अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
कृषी विज्ञान केंद्र रोहा येथे शेतीविषयक अभ्यास दौऱ्याचे आयोजन. काल शुक्रवार दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी अंबुजा फाउंडेशन महाड व इंडसइंड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने कृषी विज्ञान केंद्र रोहा येथे शेतीविषयक अभ्यास दौऱ्याचे आयोजन केले होते. यामध्ये नाते विभागातील तेरा ग्रामपंचायतीतील पस्तीस शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये शेतकऱ्यांना कृषी विज्ञान केंद्र रोहाच्या शास्त्रज्ञांनी परसबाग लागवड, फळबाग लागवड, आधुनिक अवजारे, शेतीपूरक व्यवसाय व एकात्मिक शेती पद्धत याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. तसेच शेतकऱ्यांनी शेती करताना येणाऱ्या समस्या सांगितल्या, यावर शास्त्रज्ञांनी उत्तरे दिली. या कार्यक्रमासाठी अंबुजा फाउंडेशनचे कम्युनिटी मोबिलायझर हेड श्री श्रीधर मरगुडे तसेच प्रक्षेत्र अधिकारी कुमारी भक्ती पवार व कुमारी निकिता मांडे यांनी काम पाहिले. Bureau report, Swaraj live, Roha, Raigad.